राज्यभरात नवरात्रीचा उत्सव पाहायला मिळत असताना विरारमध्ये देखील नवरात्रीचा उत्साह तितक्याच जोरात पाहायला मिळतो. विरारचं पुरातन जीवदानी मंदिर, या मंदिरात सध्या मी उभा आहे आणि नवरात्रीच्या 9 दिवस इथे मोठ्या प्रमाणावर भक्तांची गर्दी पाहायला मिळते. आज नवरात्राचा पहिला दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणावर पाऊस आहे, तरी देखील भक्तजन आहेत की देवीला भेटण्यासाठी येतात आणि जवळपास या देवीचं दर्शन करायला यायचं असेल तर जवळजवळ 1500 पायऱ्या सर करून वर यावं लागतं. ट्रस्टच्या माध्यमातून जे आहेत की फनिक्युलरची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यामुळे त्याच्या जर तुम्ही तिकीट काढा तुम्ही थेट वर येऊ शकता. नवरात्रीमध्ये 9 दिवस इथे घटस्थापना देखील करण्यात आलेली आहे आणि 2 टाइम आरती, अभिषेक असं मोठ्या प्रमाणावर इथे भक्तांची मांदियाळी पाहायला मिळते. वसई विरार परिसरच नाही, पालघर, पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे लोक आहेत ते या देवीच्या दर्शनासाठी येतात. अनेक लोकांचं अशी कुठेतरी मन्नत असते की 9 दिवसात 9 देवीचं दर्शन करायचं, त्यातल्या एका देवीचं दर्शन हे आवर्जून करत असतात. जसजसा नवरात्रीचा दिवस पुढे पुढे जात असतात तसतसं इथे भक्तांची गर्दी ही वाढत जाते. म्हणजे जवळपास दर्शनासाठी 4 ते 5 तास रांगेमध्ये उभं राहावं लागतं, परंतु पाऊस आणि सध्या पहिला दिवस असल्यामुळे आणि सध्या शाळा सुरू असल्यामुळे गर्दी थोडीशी कमी आहे. परंतु दुपारी 2 ते 3 दरम्यान मंदिर हे साफसफाईसाठी बंद असतं, परंतु इतर वेळी सर्व भक्तांसाठी हे मंदिर ओपन ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर येत्या पुढच्या 9 दिवसाच्या काळामध्ये जीवदानी देवीचं दर्शन घ्यायचं असेल तुम्ही येऊ शकता, देवीचं मनोभावे दर्शन घेऊ शकता. ट्रस्टच्या माध्यमातून इथे मोठ्या प्रमाणावर सुविधा देखील ठेवण्यात आलेली आहे. इथे भंडारा देखील ठेवण्यात आलेला आहे, विविध लोकोपयोगी कार्यक्रम देखील आहे, मेडिकल कॅम्प देखील ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे दिवसेंदिवस या ठिकाणी गर्दी ही वाढत जाणार आहे.
दरवर्षीप्रमाणे नवरात्री उत्सव हा धूमधडाक्यात साजरा करण्याच्या दृष्टीने आमच्या जीवदानी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही भाविकांसाठी भरपूर प्रकारच्या सुखसुविधा वगैरे केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की सुरक्षेच्या दृष्टीने बघितलं असेल की तुम्ही पायऱ्यांच्या इकडे किंवा इतर याच्या इकडेच आम्ही मेटल डिटेक्टर लावलेले आहेत, ज्याच्यामधनं कुठल्याही वस्तू काही जाऊ नये आणि लोकांना हानी होऊ नये या दृष्टीने बघितलेलं आहे. लोकांवर नजर ठेवण्यासाठी 160 ते 170 CCTV खूप लावलेले आहेत की जे ऑल ओव्हर त्याच्यावरती मॉनिटरिंग होत आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांचा फौजफाटा यावेळी डबल आलेला आहे, 100च्या वरती पोलिसांचा फौजफाटा आहे. आमचे स्वतःचे सुरक्षा रक्षक म्हणाल तर आमचे स्वतःचे जवळजवळ 125 सुरक्षा रक्षक आहेत, त्याच्या माध्यमातून आम्ही सुरक्षा कशा प्रकारे होईल ते होईल. तसेच आमच्या विवा महाविद्यालय जे आहे त्याच्यामधले 200 मुलं ही NCCची मुलं आहेत, ती दरवर्षाप्रमाणे यावर्षीही मुलं त्यांचा सहभाग असतो आणि त्या दृष्टीने आपण सुरक्षेच्या दृष्टीने आपण जास्तीत जास्त कसं लोकांना हे देईल त्याप्रमाणे करत असतो. आपण बघितलं असेल की सकाळी 5:30 वाजता पहिली आरती होते, दुपारी 12 वाजता दुसरी आरती होते आणि संध्याकाळी 7:30 वाजता दुसरी. त्याप्रमाणे आपण त्यावर निगराणी वगैरे ठेवून हे केलेलं असते. बाकीचं म्हणाल तर खाली भाविकांना आल्यानंतर त्यांना खाली उतरल्यावर त्यांना मोफत आमच्याकडनं जेवणाची सोय केलेली आहे.
ज्या आपण बघितलं की विरारच नाही तर महाराष्ट्रातल्या इतर भागामधनं पण लोक येतात, तर त्यांच्या ज्या गाड्या येतात तर पार्किंगची सोय आपण पूर्णपणे तिकडे 100 गाड्या राहू शकतो अशी गडाच्या खाली पार्किंगची सोय केलेली आहे. आपण दुसरं अशा प्रकारे लाईव्ह पण जे घर बसून बघू शकतात असे लाईव्ह जीवदानीच्या माध्यमातून आपण हे करू.
एकूण या 9 दिवसामध्ये एकूण किती भाविक भक्त येतील आणि कुठून कुठून येतात?
मी मगाशी म्हणाला तेव्हा की संपूर्ण महाराष्ट्रामधनं पण येतात, महाराष्ट्राच्या बाहेरची पण लोक येतात, आउट ऑफ इंडिया तिकडनंही लोक येतात. आणि आमची अपेक्षा असते की दरवेळी 8 ते 10 लाख पब्लिक येते, पण यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त लोक येतील अशी अपेक्षा आहे. कारण गेल्या वेळी कसं की 8 ते 9 दिवसाची होती, यावेळी पूर्ण 10 दिवसाचा नवरात्री उत्सव आहे. तर त्या दृष्टीने आपण तयारी केलेली आहे आणि जास्तीत जास्त लोकांना कशा प्रकारे दर्शन आणि बाकीच्या सोयी मिळतील याप्रमाणे आपण प्रयत्न करत आहोत.
ओके.
या जीवदानी देवीविषयी काय आख्यायिका आहे? काय
जीवदानी देवीची आख्यायिका म्हणजे थोडक्यात सांगायची अशी की जीवदान देती म्हणून त्या गडाचं नाव जीवदान गड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरून या देवीचं नाव जीवदानी देवी असं पडलेलं आहे.
काय आख्यायिका म्हणतात? गाई दूध देतो तर गाईनं जीवदान दिलं.
अशा तीन प्रकारच्या आख्यायिका आहे. एक गाईची आख्यायिका आहे, एक स्त्रीची पण काहीतरी गाईची स्त्री वगैरे झाली अशी आख्यायिका आहे. अशा तीन प्रकारच्या आख्यायिका आहे.
आता या नवरात्री उत्सवामध्ये किती भाविक येणार, कसं काय?
आज सकाळपासून सारखी 4 वाजेपासून सारखी रीग लागलेली आहे भाविकांची. आपण अंदाज तर नाही सांगू शकत, पण भरपूर पब्लिक असते.
नवरात्रीमध्ये काय कसं 9 दिवसाचा कसा उत्सव असेल?
आपल्याकडे रोज सकाळी पहाटे 4 वाजता अभिषेक केला जातो, त्याच्यानंतर साडी शृंगार केला जातो, त्यानंतर 5:30 वाजता आरती होते आणि 5:45ला पब्लिक घ्यायला आपण सुरुवात करतो.
आम्ही हे वसई तालुक्याचे रहिवासी आहे. ही वसई तालुक्याची इष्टदेवता आहे. म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारची श्रद्धासाठी आपण देवीच्या श्रद्धे प्रकारे आपण इथे येतो आणि आम्ही दरवर्षी देवीला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दर्शनाला येतो, कारण ही आपल्या वसई तालुक्याची इष्टदेवता आहे. तसेच नवसाला पावणारी देवी म्हणून हिची आख्यायिका आहे.
माता जी की अद्भुत कृपा है। भक्त लोग जिस रूप में माता जी को पूजते हैं उस रूप में उनकी मनोकामना परिपूर्ण होती है।
आख्यायिका क्या है जीवदानी?
माता प्राचीन काल में ये यहाँ जो है विरार गांव में एक ग्वाला रहता था, वो लोगों की गाय की देख रेख करता था। उसके पास अचानक एक गाय बढ़ जाती है। वो सोचता है कि इस गाय का मेरे को कुछ पैसा धन धान्य कुछ मिलता नहीं है, ये गाय किसकी है?
तत्पश्चात वो गाय जो है दूध देने लग जाती है और यहाँ जो जीवदानी गढ़ पर्वत है यहाँ आती है और उसके थन से अपने आप दूध निकलना लग जाता है। वो सोचता है कि ये गाय तो अब दूध भी नहीं देती मेरे को। एक दिन उसने गाय का पीछा किया और गाय जो है इस स्थान में आती है और गाय ने उसको देखा, गाय ने पहाड़ से कूद मारी। उसको लगा कि गाय तो अब मर गई, लेकिन वो जैसे ही घर पे गया उसके जाने से पहले गाय यथावत जगह पे थी, इसलिए नाम पड़ा जीवदानी।